तुम्हाला what आणि which बद्दल ही गोष्ट चुकीची शिकवली गेलेली आहे. काय आलं तर what वापरायचं, कोणत्या कोणते कोणते आलं तर which वापरायचं, हे नेहमी बरोबर नसतं. म्हणून एक्झाममध्ये सुद्धा चुका होतात. हे बघा, समजून घेऊ. पण त्याआधी जर तुम्हाला मराठीमधून इंग्रजी शिकायचं असेल तर ह्या पेजला नक्की फॉलो करा. हे बघा, तुमचा आवडता कलर कोणता आहे? Dash is your favourite colour. इथे which येईल का what येईल? And the answer is what. Which चुकीचा आन्सर आहे. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा सर्व ऑप्शन्स ओपन असतील तेव्हा what वापरायचं आणि जेव्हा लिमिटेड ऑप्शन्समधनं चूज करायचं असेल तेव्हा which वापरायचं. जसं तुमचा आवडता कलर कोणता आहे, या केसमध्ये जगातला कोणताही कलर तुमचा आवडता कलर असू शकतो, म्हणजेच सर्व ऑप्शन्स ओपन आहेत, म्हणून इथे what use होईल. पण तेच जर मी तुमच्यासमोर दोन तीन कलर्स ठेवलेत आणि मग तुम्हाला विचारतो की यामधनं तुमचा फेवरेट कलर कोणता आहे, तर आता इथे लिमिटेड ऑप्शन्समधनं चूज करायचं आहे, म्हणून इथे which use होईल. Which is your favourite colour. आता आपण आज रात्री मस्त मूवी बघायचं ठरवलेलं आहे. सो तुम्ही मला विचारू शकता की अरे, पण आपण कोणती मूवी बघायची? सो सर्व ऑप्शन्स ओपन आहेत, तर इथे यूज होईल what movie should we watch. पण समजा की मी चार पाच मूवीज ऑलरेडी डाउनलोड करून ठेवलेले आहेत, तर मग मी तुम्हाला विचारेल की हे बघ, या चार पाच मधनं कोणती मूवी बघायची? आता ऑप्शन्स लिमिटेड आहेत, तर मी ते बोलेल which movie should we watch. आता सपोज आपण एका रेस्टॉरंटमध्ये आहोत आणि तिथल्या मेनूमध्ये 50-100 आयटम्स आहेत, तर मग आता कोणता फूड आयटम ऑर्डर करायचा? यासाठी आपण यूज करू what food should we order, कारण की तिथे सर्व ऑप्शन्स ओपन आहेत. पण ते जर आपल्या बजेटमध्ये फक्त चार पाचच गोष्टी येत असतील, म्हणजे आपल्याकडे लिमिटेड ऑप्शन्स आहेत, तर मग ह्या केसमध्ये बोलू आपण which food should we order. So बघितलं, असं यूज करतात which आणि वॉटला. आणि हा एक टफ क्वेश्चन तुमच्यासाठी. फॉलो करायला विसरू नका. Thank you.